नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओ बनणार आहे बटाटा रोल. तर त्यासाठी मी इथे बघा एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर त्यामध्ये आपण आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. मी पाव चमचा मीठ घातलं आहे. थोडंसं ओवा घेते मी, हे हातावर थोडंसं चोळून घेते आणि घालून घेतलं. त्याच्यामध्ये एक चमचा भरून हे तेल घालून घेतलं. आता हे तेल मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मी थोडं थोडं पाणी घालते आणि घट्टसं असं मळून घेते. जास्तही पातळ नाही करायचं आणि जास्तही घट्टही नाही. तर मी आता हे पीठ मळून घेते पहिलं. मी आहे ना इथे आता पीठ मळून घेतलं आहे व्यवस्थित छान असं. तर 10 मिनटासाठी मी हे झाकून ठेवून देते. तोपर्यंत आपण बटाटा सोलून घेते मी. मी इथे ना 4 बटाटे उकडून सोलून घेतले आणि तुम्ही जास्त करायचे तर जास्त घ्या. मी आता 4 बटाटे घेतले, मी आता किसून घेते. इथे मी आहे ना आता बटाटा व्यवस्थित असं किसून घेतलं आहे. आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू. आपण पिठामध्ये पण मीठ घातले, आपण अंदाजे जेवढं चवीप्रमाणे घालून घ्या तुम्ही. थोडासा चाट मसाला घालते मी, अर्धा चमचा हळद घेतली, पाव चमचा हळद आहे. हे जिरा पावडर घेतली अर्धा चमचा, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा हे आलं लसूण पेस्ट घातलं आहे, अर्धा चमचा घेतलं आहे. थोडीशी कसुरी मेथी घेते मी, हे पण हातावर चोळून घेते थोडीशी आणि कसुरी मेथी घातली. एक हिरवी मिरची आहे बारीक कापून घेतली ती घातली आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, थोडीशी मिरची पावडर अर्धा चमचा. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. मी इथे सर्व मसाले घालून बटाट्यामध्ये मिक्स करून घेतले. हाताला थोडंसं मी तेल लावून घेते आणि आपण त्याच्यात हे रोल बनवून घेऊ. ते मी आता बटाट्याचे रोल बनवून घेतले, तर मी आता बाजूला ठेवते. इथे मी पीठ घेतलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेते आणि परत थोडं मळून घेते. इथे आता तेल लावून मी पीठ मळून घेतलं आहे. मी एक गोळा घेते त्याच्यामधला, थोडंसं मोठंसंच घेते, हे बाजूला ठेवून देते आणि हे लाटायला घेते. इथे आता मी हे चपातीसारखं लाटून घेते. इथे मी आता ही चपाती लाटून घेतली आहे. त्याच्यामध्ये हा असं ठेवून देते बटाटा रोल केलेला.
इथे मी बटाट्याचा रोल केलेला ठेवून दिलाय आणि आपण आता हे असं गोल गोल करून घ्यायचं. हे बघा, बाकी मी आता असे सर्व बनवून घेते. मी ना इथे मस्त छान असे रोल करून घेतले बघा. तर असे थोडंसं हे दाबून घ्यायचं, कारण तेलामध्ये सुटू नये म्हणून, नाही तर कॉर्नफ्लॉवर लावलं तरी चालेल पेस्ट करून. तर मी आता हे व्यवस्थित बंद करून घेतले. अजून माझ्याकडे पीठ होतं, त्याच्या दोन पोळ्या करून घेतले. तर मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक पोळी ठेवून घेतली आहे लाटून, हे बघा. आणि त्याच्यावर जे आपण जे बटाट्याचे सारण केलेलं ते सगळीकडे व्यवस्थित असं लावून घेऊ. इथे मी आता हे ना सर्व बटाट्याचं सारण व्यवस्थित सगळीकडे पसरून घेतले पूर्ण चपाती पोळीवर. आणि त्याच्यावर आता आपण हे दुसरी लाटलेली पोळी ठेवून द्यायची. सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायचे आणि असे बाजूने दाबून बंद करायचे. थोडंसं मी हलक्या हाताने फिरून घेते लाटणं, सगळीकडे मग कसं पसरलं जाईल आतमध्ये जे सारण भरलेलं होतं ना ते. इथे आता मी हे कापून घेते. आता मी हे एका बाजूने कापून घेतलं. आपल्याला हे चौकोनी तुकडे करायचे आहे त्याचे. मी आता हे पूर्ण कापून घेतलं आहे. एक तुकडा मी घेते, हे बघा. आणि आपण त्याला असं दाबून घ्यायचे दोन टोकं आणि इकडे दाबून घ्यायचं. मस्त असं छान फूल तयार होतं बघा. अजून एक दाखवते मी तुम्हाला. एक तुकडा असा घेतला आणि ही जी दोन टोकं आहेत ती एका ठिकाणी केली आणि ही जी दोन टोकं आहेत ती या बाजूला केली आहे ना. मस्त फूल तयार झालं. आता मी सर्व असे बनवून घेते. हे बघा, इथे मस्त आपले छोटे छोटे समोसे तयार झाले आहेत आणि आपण रोल बनवून घेतलेले ते आपण आता तळायला घेऊ. तोपर्यंत मी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल आपण छान असं गरम करून घ्यायचं कडकडीत. इथे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण हे रोल घालून घेऊ. आता थोडा गॅस मीडियम करायचा आणि लाल रंगात येईपर्यंत असं तळून घ्यायचं, गुलाबी रंगावर येईपर्यंत मी तळून घेते. आपले मस्त रोल असे छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळले गेले आहेत आणि मी हे काढून घेते. आता हे जे छोटे छोटे समोसे बनवून घेतले ते पण मी तळून घेते. गॅस मीडियम ठेवणार आहे आणि छान असे हे पण गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे आपले मस्त छान असे बटाटा रोल तयार झाले. तुम्ही सॉसबरोबर याला खाऊ शकता. बनवायलाही छान आहे, सोपे आणि खायलाही तेवढे सुंदर आहेत. इथे आपले छोटे छोटे समोसेही तयार आहेत. समोसे बोला किंवा फुलं बोला, छान वाटतात बघा असे. एका वाटीपासून गव्हाच्या पिठापासून एक वाटी घेतलेलं पीठ, त्याच्यापासून किती छान आपला नाश्ता तयार झाला आहे बघा. बाहेरून आणण्यापेक्षा आपण हे घरच्या घरी असं बनवून देऊ शकता मुलांना. हे 2 दिवस ठेवलं तरी खराब नाही होणार आहे. अशा प्रकारे दोन्ही आपले बटाटा रोल आणि समोसा तयार झालेत. मस्त छान अशी रेसिपी बघा. तुम्हाला जर रेसिपी म्हणजे आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.